आज प्रधानमंत्र्यांच्या भाषणामध्ये तो जोर दिसला नाही. आज प्रधानमंत्री महोदयांच्या भाषणामध्ये ती ताकदच नव्हती. स्वदेशीचा नारा दिला, परंतु प्रधानमंत्री महोदय ज्या ताकदीनं देशाला संबोधित करायचे, याच्या अगोदरची सगळी भाषणं काढा आणि आत्ताची भाषणं काढा, का काय माहित नाही, चेहरा काहीतरी वेगळा सांगत होता, आवाज काहीतरी वेगळा सांगत होता. प्रधानमंत्र्यांचं भाषण, आजचं भाषण हे सकारात्मक नव्हतं, एवढं मान्य करावं लागेल. सरकार बदलणार आहे, अविश्वास ठराव येणार आहे, NDA मध्ये काही धुसफूस सुरू आहे. प्रधानमंत्र्यांच्या त्या भाषेमध्ये तो जो भारतीयांविषयी जी अदब होती किंवा फार मनातून हसत हसत ते भाषण करायचे, तो कुठलाही लहेजा आज का दिसला नाही? प्रधानमंत्री यांची खुर्ची काय गडबडणार आहे का? दुसरा कोणी या देशाचा प्रधानमंत्री होणार आहे का? अविश्वास त्या ठिकाणी चेहऱ्यातून अव्यक्त होतोय, याचा अर्थ काय? आत्मविश्वास नव्हता हे म्हणत असताना आत्मविश्वास कशामुळे नव्हता असं सुद्धा आज या देशातली लोक चर्चा करत असतील. बांधवांनो, प्रधानमंत्री महोदयांचं आज 15 ऑगस्ट निमित्ताचं देशाला संबोधित करणारं भाषण हे मागच्या भाषणांपेक्षा वेगळं होतं आणि मला जे जाणवलं, मला जे चेहऱ्यावर वाटलं आणि शब्दातून जे व्यक्त व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. शब्द आणि चेहरा ही वेगळी भाषा बोलत होते असं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मला जाणवत होतं. कारण प्रधानमंत्र्यांची आतापर्यंतची भाषणं, सरकारचं धोरण आणि देशातल्या मनातली नागरिकांची इच्छा या सगळ्या गोष्टी त्यांना कदाचित कळत होत्या. आज त्याच्यातून काही गोष्टी ह्या विसंगत वाटल्या, म्हणून मला या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन ऑल ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
भारताचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांचं आज भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं दिल्लीतल्या लाल किल्ल्यावरून ज्या ताकदीचं भाषण त्या ठिकाणी भारतीयांना अपेक्षित होतं तसं भाषण झालं नाही. भारत पाकिस्तान लढाई असेल, सरकारची धोरणं असतील किंवा प्रशासनाचा या देशातला कारभार असेल, सरकारचं कंट्रोल प्रधानमंत्र्यांच्या शब्दामध्ये त्या ठिकाणी असं सकारात्मक वाटलं नाही. त्याची मला एक चार कारण महत्वाची वाटतात आणि पाचवं जे कारण आहे हे तुम्हाला शेवटी सांगेल. परंतु असं का जाणवत होतं? ज्या देशामध्ये प्रधानमंत्र्यांना विरोधी पक्ष हे ऑपरेशन सिंदूर या खाली का तुम्ही युद्ध थांबवलं, का तुम्ही ट्रम्पचं ऐकलं, अचानक का माघार घेतली, हे प्रश्न विचारत असताना ज्या ताकदीनं पाकिस्तानमध्ये घुसून लढाई केली ती लढाई तशीच ठेवून पाकिस्तानच्या नांग्या ठेचणं अपेक्षित होतं, तसं झालं नाही. पेहलगाममध्ये ज्या पद्धतीनं 4 पाकिस्तानी घुसले आणि त्यांनी आमच्या 27-28 भारतीय नागरिकांना आणि एक परदेशी नागरिकांना ज्या पद्धतीनं ठार मारलं धर्म विचारून, त्या पाकिस्तानची गय करणं खरं तर अपेक्षित नाही. दुसऱ्या बाजूला चीन भारतात घुसतोय. शेतकरी, कष्टकरी, कामगार देशाकडं मोठ्या आणि वेगळ्या आशेने पाहतोय. तरुण आज नोकरीच्या संधीची किंवा वेगळ्या वेगळ्या योजनांची चांगली काहीतरी आम्हाला योजना मिळेल याची वाट पाहतोय. प्रत्येक राज्यामध्ये उद्योग व्यवसाय आले पाहिजे यासाठी लोक विचारणा करतायत. सरकार मात्र धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर वेगळे वेगळे बातम्या प्लांट करून विद्वेषाचं त्या ठिकाणी राजकारण करतंय का, भावनिक राजकारण करतंय का, अशा काही कुजबुजा प्रत्येक राज्यांमध्ये त्या ठिकाणी सुरू आहेत. पण या सगळ्या गोंधळामध्ये भारतीय स्वातंत्र्य दिन आहे, देशाला संबोधित करायचंय, लोकांमध्ये ऊर्जा निर्माण झाली पाहिजे, लोकांना एक प्रधानमंत्री म्हणून तुम्ही कुठल्याही पक्षाचे असू द्या, तुम्ही पहिले नागरिक सुद्धा आहात आणि त्या नागरिकांना काय अपेक्षित आहे हे देणारी व्यवस्था म्हणजे सरकार आहे. आणि त्या केंद्र सरकारकडून, देशाच्या प्रधानमंत्र्यांकडून फार मोठ्या अपेक्षा असताना आज प्रधानमंत्र्यांचे शब्द हे त्या ताकदीचे दिसले नाही. त्यांनी ऑपरेशन सिंदूर मधल्या त्या लढवय्या भारतीय तिन्ही दलांच्या सैन्यांचं कौतुक केलं, चांगली गोष्ट आहे, या प्रत्येक भारतीयाला त्याचा अभिमान आहे.
स्वदेशीचा नारा दिला, अजून चांगली गोष्ट आहे. अजून वेगळ्या वेगळ्या गोष्टी त्यांनी चर्चा केल्या, पण त्या प्रत्येक शब्दामध्ये तो शब्दातला जो राम पाहिजे, शब्दात जो ताकद पाहिजे, चेहरा एक वेगळं सांगत होता आणि शब्द वेगळे निघत होते. तो कॉन्फिडन्स नव्हता, तो आत्मविश्वास नव्हता. असं का घडलं असावं? मी जे मगाशी म्हटलं चार महत्वाचे मुद्दे आहेत, ते चार सटीक महत्वाचे प्रश्न आणि पाचवा नंतर शेवटी हे तुमच्या समोर सांगायला मला यासाठी गरजेचं वाटतं की काहीतरी दिल्लीमध्ये घडणार आहे आणि घडतंय आणि म्हणून कदाचित प्रधानमंत्री महोदय अस्वस्थ असावे. मला असं वाटतं, काही ठिकाणी मी वाचलं, पाहिलं आणि अभ्यास केला की या देशामध्ये जे आत्ताचं विद्यमान सरकार केंद्र सरकार म्हणून काम करतंय, मोदी सरकार किंवा NDA सरकार, प्रधानमंत्री मोदींजींसोबत जे इतर राजकीय पक्ष आहेत, जे पाठिंबा दिलेले आहेत, कदाचित ते मोदी साहेबांवर नाराज आहेत. आणि ती सगळी मंडळी, खास करून त्याच्यातली 2-3 चंद्रबाबू असतील किंवा इतर, हे विरोधी पक्षासोबत NDA सोबत न राहता ते आता इंडिया आघाडी सोबत संपर्क करतायत, राहुल गांधींच्या संपर्कात आहेत असं कळतंय. म्हणून मोदींजी अस्वस्थ असावेत अशी एक त्यांच्या त्या शब्दातून त्या ठिकाणी लक्षात येत. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, या देशातला प्रधानमंत्री बदलला जाणार का? या देशातल्या प्रधानमंत्र्यांवर विश्वास नाही का? सरकार टिकणार नाही? 400 पारच्या गप्पा झाल्या, परंतु ते 240 पर्यंतच गाडी अडून राहिली. इतरांची मदत घेतली तेव्हा मोदी सरकारचं NDA सरकार झालं, हे ते विसरलेले नाहीत. कदाचित ती सुद्धा अस्वस्थता असावी. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, वन नेशन वन इलेक्शनच्या नावाखाली या देशामध्ये लवकरच ज्या भविष्यातल्या निवडणुका आहेत त्या जर लढवणार असतील तर प्रधानमंत्र्यांचे राष्ट्रपती होऊन या देशाचा तेच कारभार पाहतील का, अशी सुद्धा कुजबूज नाकारता येणार नाही. चौथा महत्वाचा मुद्दा की देशाचा प्रधानमंत्री कोण होणार? काही जण म्हणतात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होतील, काही जण म्हणतात नाही, जो 2 नंबरला आहे तो 1 नंबरला येईल, किंवा अर्थात राज्याचे फार विश्वासू नेते आणि जे दिल्लीचे केंद्रीय गृहमंत्री म्हणून आहेत ते म्हणजे थेट शहा साहेब, हे स्वतःपेक्षा दुसऱ्याला प्रधानमंत्री करतील असं अजिबात वाटत नाही.
आणि या सगळ्या घडामोडी स्वतः प्रधानमंत्री महोदयांना त्यांच्या नजरेसमोर असतील म्हणून पाहतात एक आणि बोलतात एक, हे असं आहे का? हा एक मला पडलेला प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाचा पाचवा, की ज्या विचारधारेवर हे सरकार टिकून आहे किंवा भाजपच्या पाठीशी जे RSS आहे त्यांच्या नेत्यांच्या मनामध्ये आणि इतर लोकांच्या मनामध्ये जी पक्षाच्या प्रमुखांबद्दल अर्थात प्रधानमंत्री आणि त्या सगळ्यांबद्दल अविश्वास आहे का, आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी सध्या विरोधाच्या जाणवतात का, आणि याच्यातूनच महाराष्ट्रातून काही वरिष्ठ नेता दिल्लीमध्ये जाऊन एक वेगळं राजकारण होऊ शकतं का, या सगळ्या गोष्टी अस्वस्थ करणाऱ्या आहेत. पण जे काय होणार आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्याचे पडसाद नक्की उमटतील, परंतु देशाच्या राजकारणामध्ये फार मोठी हलचल चालू आहे आणि ती शब्दातून दिसत होती. सगळ्यात महत्वाचं की विरोधी पक्षांची सुद्धा मदत घेऊन प्रधानमंत्र्यांना काही महाराष्ट्रात जसा पॅटर्न राबवला तसाच केंद्रात राबवून ते निघून गेले तरी हरकत नाही, आम्ही दुसऱ्यांना सोबत घेऊ. मग शिंदे गटाची भूमिका काय असेल, पवार साहेबांची भूमिका काय असेल, उद्धव ठाकरेंची भूमिका काय असेल, याकडे सुद्धा कदाचित दिल्लीकडून लक्ष असावं आणि मग यांच्या सगळ्यांच्या शब्दामध्ये वेगळंच गणित असावं असं सुद्धा लक्षात येतं. हे या निमित्तानं त्या ठिकाणी स्पष्ट दिसतंय. काय होईल ते महिनाभरात कळेल, पण महिन्यामध्ये महाराष्ट्रात काहीतरी वेगळी बातमी ऐकायला मिळेल जी दिल्ली दरबारी घडली असेल आणि ते चेहऱ्यावरून जर दिसणार असेल तर नक्कीच काहीतरी वेगळं घडणार आहे. बाकी जनता सुज्ञ, आपण फक्त चर्चा करूया. करणारे, करून घेणारे, घडवणारे आणि निर्णय घेणारे दिल्लीत बसलेत. धन्यवाद. जय शिवराय.